खरं तर दर हप्त्यातून एकदा माझ्या कार्यालयामध्ये पनवेलला नागरिकांच्या भेटीसाठी येतो. त्याचाच भाग म्हणून आज मी माझ्या कार्यालयामध्ये नागरिकांच्या भेटीसाठी आलेलो आहे. नव्यानं होणारं जो विमानतळ आहे त्याला दि.बा पाटील साहेबांचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये मी स्वतः या अगोदर देखील मागणी केली, तशा अशाचं पत्र दिले. या ठिकाणच्या भूमिपुत्रांनी देखील, या ठिकाणच्या सर्व पक्षांनी ही मागणी केलेली आहे आणि नक्कीच केंद्र सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक विचार करेल. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये नागरी विमान उड्डाण मंत्री राम नायडू, मुरलीधर मोहोळ यांना भेटून तशा प्रकारची मागणी केलेली आहे आणि त्यांनी देखील सकारात्मक या बाबतीमध्ये चर्चा करून प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर सदरचं विमानतळ येत्या काही दिवसामध्ये म्हणजे सप्टेंबरला पहिलं उड्डाण होईल अशा प्रकारची ग्वाही विमान विभागाने दिलेली आहे आणि ज्यावेळेस विमानतळ चालू होईल त्यावेळेस नक्कीच दि.बा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल. दि.बा पाटील यांचं नाव मिळावं याकरता या ठिकाणचे भूमिपुत्र अग्रेसर आहे, लोकप्रतिनिधी अग्रेसर आहे आणि मी देखील अग्रेसर आहे. एकंदरच परिस्थिती पाहता आता विमानतळ चालू होते आणि सिडको आणि अदानी समूह यांच्या माध्यमातून म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रायव्हेट प्लेयर हे विमानतळ हँडलिंग करतात आणि त्यासाठी सिडकोच्या वतीनं स्थानिक भूमिपुत्रांना जॉब देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी कारवाई चालू केलेली आहे. त्याच्यात ट्रेनिंग देखील घेण्याचं काम सिडकोच्या मा माध्यमातून केलेलं आहे. मध्यंतरी काही दिवसापूर्वी मी त्या संदर्भामध्ये सिडकोचे अधिकारी त्याचबरोबर अदानी समूहाचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेतली आणि जास्तीत जास्त नोकरी स्थानिक भूमिपुत्रांना मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही देखील सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच मला आशा आहे की या संदर्भामध्ये अधिकाधिक स्थानिक तरुण त्यामध्ये सहभागी येतील. मी आपल्या माध्यमातून सांगतो, सिडकोच्या वतीनं जॉब ट्रेनिंग सुरुवात केलेली आहे. आपण आमच्या कार्यालयाशी संपर्क साधून किंवा अन्य लोकप्रतिनिधी पण त्याच्यामध्ये सहभाग घेतात. जास्तीत जास्त जॉब मिळेल, परंतु त्याचं स्किल त्या उमेदवाराचं करण्याच्या संदर्भामध्ये अनस्किल उमेदवार असेल त्याला स्किल देऊन त्या जॉबच्या बद्दल त्याची खात्री पटेल किंवा त्याला ट्रेनिंग करून योग्य होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे. तर त्या बाबतीमध्ये त्यांनी देखील त्यामध्ये पुढाकार घेऊन त्यामध्ये सिडकोने जे स्किल सेंटर चालू केले त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा.
आप्पा, आपण मध्ये इलेक्शनला उभे होते. उरणला जो पनवेलला जोडलेला जो ब्रिज आहे वडघरचा, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक होत असते. इथल्या नागरिकांना त्या ट्रॉफिकचा त्रास होत आहे, परंतु त्या ठिकाणी कुणीही दुर्लक्ष लक्ष देत नाही. यावरती आपला कसा संदर्भात लक्ष?
मी तुम्हाला सांगतो, मी या परिसराचं नेतृत्व केल्यानंतर पनवेल ते जे एन पी टी पोर्टपर्यंत मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक जामची समस्या होती. केंद्र सरकारच्या वाहतूक मंत्रालयाच्या माध्यमातून माननीय गडकरींच्या पुढाकारानं या भागामध्ये जवळपास जे रस्ते फोर लेनचे होते ते आठ लेनचे रस्ते झाले आणि बऱ्याच ठिकाणी ओव्हरब्रिज होते. आता एम एम आर डीच्या माध्यमातून देखील आपण ज्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होती त्या ठिकाणी ओव्हरब्रिज करण्याचं काम करतो आहे. वळखड नाक्याच्या त्या ठिकाणी जो अडथळा निर्माण होतो किंवा ट्रॅफिक येणारा ते जाम होतं आहे, त्या ठिकाणी देखील ब्रिजच्या बाबतीमध्ये एन एच I आणि एम एम आर डी यांच्या माध्यमातून कारवाई चालू आहे. नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये तो रस्ता रुंदीकरण होईल आणि तिथनं ब्रिज संपल्यानंतर पुढच्या भागामध्ये दुसरा ब्रिज करण्याच्या संदर्भामध्ये त्याचं प्लॅनिंग केलं.